जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण जी कमेंटची ऑफर टाकलेली महाराष्ट्र दिनानिमित्त, ते आज कंप्लीट केलेली आहे. आज तारीख आहे 1 मे. तर हे सर आलेले आहेत, हे 3 नंबरचे विनर आहेत. यांना 47 लाईक मिळालेल्या. यांनी सुंदर अशी कमेंट केलेली. कमेंट तुम्ही खाली बघू शकता. आणि विथ यांना आपण शूज गिफ्ट दिले. सर, शूज गिफ्ट दिला का?
हो, दिला.
काही रुपये घेतला तुमच्याकडे?
नाही.
शूज वगैरे काय असं आपण घेत नाही. गिफ्ट म्हणजे गिफ्टच देत असतो. तुम्ही बघू शकता, नायकीचा शूज आपण त्यांना गिफ्ट म्हणून दिलेला आहे. हा 500 रुपये किमतीचा शूज आहे. आणि विथ तुमचं नाव काय सर?
सिमरन डांगे.
सिमरन डांगे यांचं युट्यूबचं हे आयडिया आहे त्यांची. आणि विथ त्यांनी कमेंट केली होती आणि लाईक आले 47. आणि ह्यांनी कुठलं गाव तुमचं?
रेठरे खुर्द.
रेठरे खुर्द. ह्यांना आपण फ्री मध्ये शूज देणार आहे. आणि तुम्हाला शूज फ्री मध्ये पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट केली पाहिजे. नवीन ऑफर आता लगेच आणणारच आहे आपण पुढच्या महिन्यात. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा. नवीन नवीन ऑफर, नवीन नवीन व्हिडिओ, म्हणजे नवीन नवीन प्रकारचे ऑफर येणार आहेत, त्या तुम्हाला कळतील लगेच. जय महाराष्ट्र.